नमस्कार. तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना. मी माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि त्याचबरोबर तुम्हाला आणि तुमच्या सर्व फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, तुम्ही कशा आहात? छान ना? मस्त ना? आत्ता तर सध्याला सगळ्या मैत्रिणी माझ्या दिवाळीच्या तयारीमध्ये कसून तयारीमध्ये असतील, पण लक्षात ठेवा, दिवाळीच्या तयारीसोबत स्वतःकडे पण लक्ष द्यायला विसरू नका. कारण ज्यावेळेस आपली तब्येत छान राहणार आहे, आपण आनंदी राहणार, त्यावेळेस आपल्या फॅमिलीसोबत आपण छान, एकदम छान दिवाळी साजरी करू शकू. तर आता कसं झालेलं आहे, माझं पार्लर आहे आणि सध्याला पार्लरमध्ये पण खूप रश असते. तर वेगवेगळ्या विभागातल्या बायका येतात आणि त्यांच्या चर्चा चालू असतात की आज ही तयारी केली, ती तयारी केली. कारण सगळ्या वेगवेगळ्या विभागातल्या, म्हणजे कुणी सर्व्हिसला आहे, कुणी व्यावसायिक आहे, कुणी गृहिणी आहे, पण सगळ्यांची आत्ता सध्याला तारेवरची कसरत चालू आहे. ती कशी? तर बघा आता यातल्या काही बायका कामाला पण जातात, मग त्यांच्या गप्पा कशा असतात की आज मी घरी साफसफाई केली, दिवसभर साफसफाई केली आणि रात्री 1-2 वाजेपर्यंत फराळ बनवला किंवा पहाटे 3-4 वाजता उठून फराळ बनवला. आणि मग ह्या अशा गप्पा त्यांच्या चालू असतात. आणि मी ह्या ज्यावेळेस गप्पा ऐकते त्यावेळेस मला असं जाणवलं की या किती अशा अगदी मशनीसारख्या काम करायला लागल्यात ना. तर हे करताना स्वतःला नका विसरू ना. आता ज्यावेळेस हे आपण सगळे कामं करतो त्यावेळेस आपल्यावरती खूप सारा बोजा येतो. त्यामुळे काय होते, आपली तब्येत बिघडू शकते. आणि तब्येत बिघडली म्हणजे काय, तर आपणही सणाचा व्यवस्थित एन्जॉय करू शकणार नाही आणि त्याचबरोबर आपली फॅमिली पण करू शकणार नाही. कारण ज्यावेळेस आपली तब्येत बिघडणार त्यावेळेस आपण सगळ्यांची काळजी घेऊ शकणार नाही. त्यामुळे या काम करताना तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. तर करायचं काय आहे, ज्यावेळेस आपण एखादं काम करतो तर कुठलं पण काम करताना असं टप्प्याटप्प्याने काम करा. एखाद्या काम करताना त्याच्यामध्ये एक 5-10 मिनिटाची विश्रांती घ्या. त्या 5-10 मिनिटामध्ये तुम्ही थोडासा विरंगुळा घ्या, चहा घ्या, पाणी घ्या, थोड्याशा 5 मिनिटाच्या मुलांसोबत गप्पा मारा. आणि बघा ना, जसं आपण मोबाईलला चार्ज करतो त्याप्रमाणे ह्या 5-10 मिनिटामध्येच तुम्ही अशा काही एकदम छान चार्ज होसाल ना, तर जे पुढचं काम आहे ते खूप जोमात आणि छान तुम्ही करू शकणार. तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा, तुम्हाला छान वाटेल. आणि दिवाळी करताना आता सध्याला सगळ्याला टेन्शन आहे की फराळाचं, याला हा पदार्थ आवडतो, त्याला तो फराळ आवडतो, तर मग काय, तर मी सर्वांसाठी हे बनवणार ते बनवणार, त्याच्यामुळं स्वतःकडे दुर्लक्ष. आणि त्याचबरोबर आता ह्या आधुनिक युगामध्ये काय झालेलं आहे, किचन ओटा म्हणजे काय, तर सगळा जो स्वयंपाक आहे तो आपण उभा राहून करतो, आपल्याला आरामच नाही ना. एकसारखे जर आपण उभा राहून काम केल्यामुळे काय होतं, आपल्याला पाठदुखी किंवा कंबरदुखी अशा आपल्याला आजार होऊ शकतात किंवा त्या काळामध्ये जास्त ताण आल्यामुळं आपण आजारी पडू शकतो.
त्यामुळं काळजी घ्या की एकसारखं उभा राहून काम न करता त्याच्यामध्ये पण थोडासा ब्रेक घ्या, थोडासा पाठीला आराम द्या. त्या आरामामध्ये तुम्हाला थोडंसं छान वाटेल आणि तुम्ही ते परत काम छान करू शकणार. अगोदरच्या काळामध्ये बसून काम असल्यामुळं मग एवढा काही ताण येत नव्हता, पण आता सध्याला पूर्ण काम जे आहे आपण सलग एकदम एका ठिकाणी उभा राहूनच करतो. त्यामुळं आपल्या शरीरावर खूप ताण येतो आणि त्याच्यामुळं आपल्याला अंगदुखी वगैरे असे खूप सारे त्रास होतात. त्यामुळे ही सर्व कामे करताना स्वतःकडे नक्की लक्ष द्या आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःकडे लक्ष देऊन काम करसाल त्यावेळेस आजारी पडणार नाही किंवा तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि त्यामुळे आपण हा जो आपला सगळ्यात मोठा सण मानतो, दिवाळी हा सगळ्या वर्षातला सगळ्यात मोठा सण मानतो, त्याची मजा आपण एकदम छान घेऊ शकणार. ज्यावेळेस तुम्ही स्वतःची छान काळजी घेणार त्यावेळेसच तुम्ही दिवाळी हा सण एकदम छान साजरा करू शकणार. तर ही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. हॅपी दिवाळी. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.